नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कुणाला मला बोलायचं असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा विनाकारण कॉल करू नका. कॉल ही उचलता येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बळी किती प्रकारचे असतात व देवाला कोंबडा बकरी कापतात का व ते नैवेद्य दाखवला जातो का, ह्याच्याच वरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. आणि टॉपिक एकदम असा तुम्हाला कोणीही सांगितला नसेल की बळी हा किती प्रकारचा असतो. तर मित्रांनो, फक्त तुम्हाला सांगितलं जातं की बळी ह्याचा नका देऊ, पशु हत्या नका करू. पशु हत्याच्या व्यतिरिक्त देव, राखणदार, चेडा, गोटा किंवा आईचा शिपाई किंवा दैत्यराज जर ह्या बळी नसला दिला तरी मानून घेतो, हे बळी तुम्ही द्या असं तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल, कारण त्यांनाच माहीत नाही मित्रांनो, ते तुम्हाला काय सांगणार आहेत हे मात्र लक्षात ठेवा. तर आपण आज पाहणार आहोत मित्रांनो, देवाला किंवा चेड्यांना कोणत्या प्रकारचा बळी दिला जातो, कोंबड्याचा की बकऱ्याचा, व किती प्रकारचे बळी आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. काही कार्यक्रम असो मित्रांनो, मी असं कितींदा तरी पाहिलं आहे मित्रांनो की कोंबड्याचा किंवा बकऱ्यांचा बळी देतात जेव्हा तुमची गेनमाळ असते तेव्हा, जेव्हा आपण देव पूजत असतो किंवा देवाला आणत असतो तेव्हा अंगात येऊन सांगितलं असं म्हणतात की मला कोंबड्याचा बळी दे. असं काही लोक म्हणतात की माझ्या बायकोच्या अंगात आलं होतं, बायकोनं म्हटली, तिच्या अंगात काळूबाई आली आणि म्हटली मला तिकटाचं, मला चार पायाचा बळी दे तरच मी स्वीकार करून घेईल. असं मित्रांनो तुमच्यासोबत हे घडलं असेल मित्रांनो. पण मित्रांनो हे लक्षात ठेवा, कुठलाही देव असो, कुठल्याही ग्रंथामध्ये बोकडाचा किंवा कोंबड्याचा कुठल्याही ग्रंथात व कुठल्याही पुस्तकामध्ये लिहिलेलं नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाच्या अंगात येऊन बोलत असेल की मला 5 प्रकारचा बळी द्या किंवा मला कोंबड्याचा बळी द्या, बकऱ्याचा बळी द्या, मित्रांनो कोण मी त्यांचा गुरु व्हायला कधी गेलो नाही व त्यांचे मी पोटातही गेलो नाही. पण मित्रांनो असं काही नसतं, कुठलीही देवी असो, कुठलाही देव असो, बळी हा मागत नसतो. मी काय म्हणतो लक्षात घ्या, त्याचा त्याचा प्रश्न असतो बळी द्यायचा का नाही मित्रांनो. पण कुठल्याही गेनमाळे दिवशी तुम्ही जर तिखटावर करत असाल तर तुमच्या घरातलं पण तिखटच होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही गोडव्यानं करत असाल तर तुमच्या घरातलं गोडवाच होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. कारण कुठल्याही ग्रंथात असं लिहिलेलं नाही, कुठल्याही शास्त्रात असं लिहिलेलं नाही. आणि कुठलीही देवी असो अंगात येऊन वारं जे म्हणतं खेळत असतो आणि देवीच्या वाऱ्यात निघलेलं आहे की देव म्हणतोय की चार प्रकारचं, चार पायाचं बकरं काप, दोन पायाचं कोंबडं दे. तर मित्रांनो आपण त्याचा गुरु व्हायला गेलो नाहीये, त्याच्या अंगात खरं हो का खोटं येतंय हे बघायला आपण गेलेलो नाही, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. जीभ ही चाटाळ असते, जीभेला जी चव लागत असतं ते जीभ मागत असते. मग तिथं दोन गोष्टी खोटं का बोलायला लागणार मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळामध्ये मित्रांनो दारू पिऊन वगैरे असे देवधर्म झाले तर बोकड काप, जर बोकड कापलं तर विचार करा मित्रांनो, नाही तिथले लोक येत असतात बोकड खाण्यासाठी, त्याचं मटण खाण्यासाठी दारुडे येत असतात, मग भांडणं होत असतात. पण तेवढंच तुम्ही जर गोड ठेवलं तर बघा मित्रांनो दारुडे येत नाहीत, चांगल्याच घरातले व जे गोड खातं ज्याला असलं चालत नाही ते लोक जास्त प्रकारे येतात आणि तुमच्या जे कार्यक्रमाला हे शोभा वाढत असते, किरकिर होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. जे जीबी घाण आहे, आपली जीभ घाण आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. कुठल्याही ग्रंथात असं लिहिलं नाही की तुम्ही पशु हत्याच करा किंवा बकऱ्याचाच बळी द्या. तर मित्रांनो त्याचा त्याचा प्रश्न आहे, मी त्यांच्यावर ही उंगली करत नाही की तुम्ही चार पायाचं कापा किंवा कापू नका. पण जेव्हा गेनमाळ होती मित्र, तुम्ही नवस मागताय, कुठल्याही देवीला जावो तुम्ही नवस मागताय, त्या नवसा पोटीत तुम्ही बकरं कापताय मित्रांनो. पण कुठल्याही देवी अंगात येऊन असं बोलत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठल्या चेड्या गोट्याला जर बकरं वगैरे मागत असाल, तुमची जीभ चाटाळा तुम्ही बी खाणार आहोत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पण तुमचं ते नवस झाल्यानंतर तुम्ही देताय, पण कुठल्याही शास्त्रात कुठलाही देव अंगात येऊन असं बोलू शकत नाही, हे मला एवढी गॅरंटी आहे मित्रांनो. पण शास्त्रात व पुस्तकामध्येही लिहिलं नाही, पण पुस्तकामध्ये आणि ग्रंथामध्ये 5 प्रकारचा मात्र बळी लिहिलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ते 5 प्रकारचा कुठला कुठला बळी आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बळी दिल्यानंतर मित्रांनो देवी किंवा त्याचा दैत्य असो हे शांत होणार आहे मित्रांनो, तिच्या किंवा राखणदार किंवा असो हे मात्र शांत होणार. प्रथम आपण राखणदाराचं जर म्हटलं गेलं मित्रांनो, अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात फक्त हेच जर राखणदाराला दिलं मित्रांनो आणि एक नारळ जरी दिला मित्रांनो तर ते मानून घेऊ शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. अजून एकदा सांगतोय मित्रांनो, जर तुम्हाला कळलं नसलं तर राखणदाराचा मान द्यायचा असेल, जर तुम्ही गेनमाळ करत असाल, जर राखणदाराचा किंवा दैत्याचा मान देत असेल तर हे साहित्य आहेत, काय द्यायचं हे मी तुम्हाला सांगतो. प्रथम राखणदाराचं सांगतो, नंतर देवीच्या दैत्याचं पण सांगतो. तर मित्रांनो प्रथम राखणदाराचं मानून घेऊया. जर तुमच्या अंगात काळूबाई, लाखाबाई, वरकड्याची कोणीही येत असेल, कुठलेही देवधर्म येत असतील, आई साहेब येत असतील, तर मित्रांनो त्यांचे राखणदार म्हणून राखणदार असतात. जसं लक्ष्मी आईचा गाडीवान बाबा, काळूबाईचा मांगीर बाबा, गोंजीर बाबा, धावजी बाबा. तसंच मित्रांनो प्रत्येक देवीला हा राखणदार व तिचा अंगरक्षक हे असतोच असतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तसंच मित्रांनो जर राखणदाराला मान द्यायचा असेल तर मित्रांनो अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात आणि एक अख्खाच्या अख्खा नारळ त्याला जर अर्पण केला तर मित्रांनो गेरमाळा असो कुठलाही कार्यक्रम असो ते स्वीकारून करून घेतात, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरा येतो मित्रांनो, मग देवाला कुठल्या प्रकारचा बली द्यायचा आहे व त्यांच्या दैत्यांना कुठल्या प्रकारचा बली द्यायचा आहे, XYZ त्यांच्या राखणदारालाही अजून कुठल्या प्रकारचा बळी द्यावं जेणेकरून पशु हत्या ही मात्र थांबली पाहिजे, कोंबडा बकरी हे थांबले पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर त्या बाईच्या अंगात येत असेल, कुठल्या व्यक्तीच्या अंगात येत असेल आणि ते म्हटले असेल चार पायाचं मला बोकड द्या, तर मित्रांनो तिच्यापाशी हरण कापल्यावर चालेल का? कारण चार पायाचं हरण पण असतं, चार पायाचं गाढव पण असतं, चार पायाचं कुत्रं बी असतं. तर मित्रांनो ते स्वीकार करून घेणार नाही का? कारण आपण त्याचा गुरु व्हायला गेलेलो नाहीये आणि आपण तिच्या पोटात जाऊन बघायला गेलो नाही की हिचा वार खरा आहे की खोटा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जीभ हे चाटाळ आहे हे मात्र लक्षात ठेवा. देव कधी म्हणतो का बघू गाढवाला काप बोकडच का मागतो, सशाला काप कधी बोलतो का? मित्रांनो मला कुठल्या देवीची विटंबना नाही करायची, पण सत्य हे मात्र तुम्हाला सांगायचंय. आज किती लोक म्हणतात हिंदू धर्माविषयी नावं ठेवतात, तुमचा मर्याई कोंबडं बोकडं कापेन खाई. मित्रांनो आमची आई मर्याई कोंबडं बोकडं खाई नाही, ते तुमच्यासारखे लोक तुमचे जीभ चाटाळ म्हणून त्या देवीवर तुम्ही सगळा आरोप करताय, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जीभ गोडवी राहू दे, ते काट नका करू. ज्यांना पटत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करतील आणि जास्तीत जास्त लाईक ठोकतील जर माझ्यापासून संमत असाल तर. मित्रांनो कितीतरी आज गुरुवर्य आहेत, कितीतरी पशु हत्या करतात, तर काही गुरुवर्य आहेत जे सत्याच्या मार्गावर 5 प्रकारचे बळी देतात. पहिला बळी मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, कुठला द्यायचा, दैत्य असो, देव असो किंवा आईचा राखणदार असो किंवा आईचा शिपाई का असो, हे असे 5 प्रकारचे बळी मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही गेनमाळा असो, कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही असो, जर तुम्ही 5 पावले का असो, पण कुठल्या प्रकारचा बली दिला आहे, ग्रंथातही लिहिला आहे आणि शास्त्रातही लिहिला आहे, हे मी बळी तुम्हाला आज सांगणार आहो मित्रांनो. शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं आणि तुम्हाला जागृत करत असतं. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, 5 प्रकारचे बली. तर मित्रांनो कुठले, चला तर पाहूया मित्रांनो. 5 प्रकारचे बळी दिल्यानंतर तुमच्या दैत्य असो, आई साहेब असो किंवा आई साहेबांचा दैत्य असो किंवा राखणदार असो, मित्रांनो हे 5 शास्त्रात अनुस्वार बळी लिहिलेले आहेत. हे बळींचे नाव मी तुम्हाला सांगणार आहो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. 5 प्रकार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. प्रथम आपण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो की बळी कवळाचाही दिला जातो, तीही बळी तुम्ही देऊ शकता. कुठलाही देव असो, कुठलाही चेडा गोटा असो व कुठलाही राखणदार असो, आईचा कुठलाही शिपाई असो दो, तर कवळा कापला दही भात अंडा लिंबू सिगरेट तर तुम्ही ठेवलं तर ते मान्य करून घेणार, हे माझी 100% गॅरंटी मित्र आहे. मित्रांनो, 5 प्रकारचे बळी, पहिला आहे कवळ, दुसरा आहे चिंच आणि तिसरा आहे लिंबू, चौथा आहे अद्रक आणि पाचवा आहे मित्रांनो ऊस. हे मात्र लक्षात ठेवा. हे 5 प्रकारचे जर तुम्ही बळी जरी दिले तर आई साहेब किंवा आई साहेबांचे राखणदार का असणार हे मानून घेतात आणि शास्त्रात आणि पुस्तकातलं पण लिहिलेलं आहे मित्रांनो. पण आजपर्यंत हे तुम्हाला कोणी सांगितलं नाही, कारण त्यांच्या जीभ चाटळ आहे, खायचं वेगळं आणि दाखवायचं वेगळं, शोध अस्तित्वाचं हे करत नसतं मित्रांनो. हा माझ्या म्हणून काही जणांना फरक पडत नसतील, पण छाती टोकून सांगतो काही जणांना खूप काही फरक पडलेला आहे मित्रांनो. पण मी कधी त्यांचा इंटरव्ह्यू पण घेत नाही. शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन सांगायचा प्रयत्न करत असतं. तर 5 प्रकारचे बळी अजून ऐकून घ्या मित्रांनो, काय काय आहेत. ऊस एक, लिंबू, अद्रक, कोहाळा आणि मित्रांनो चिंच, हे 5 प्रकारचे जरी तुम्ही बळी दिले तर मित्रांनो दैत्य असो किंवा आई साहेब असो मान्य करून घेतील मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पहिला एवढं बोलवला होता मित्रांनो की त्यांना मानपान कसल्या स्वरूपात द्यायचा. पहिलं चॅनल आपलं होतं मित्रांनो कवळाचा मान चालतो म्हणून सांगितलं होतं, तर तुम्ही कुठेही सर्च केलं तर तुम्हाला हे भेटलं नसतं. पण हे शोध अस्तित्वाचं चॅनल जे आमच्या गुरु आम्हाला सांगतात किंवा आमचे पूर्वज आम्हाला सांगून गेले त्याच प्रकारे आम्ही सांगतोय मित्रांनो. राहिला प्रश्न चेडा गोटाला दादा कोंबडं बकरी कापतात मग काय, त्याचा त्याचा प्रश्न मित्रांनो, जीभ चाटळ आहे, काही बोलता येत नाही. आम्ही पण देतो पण तुम्ही आम्हाला सांगू नका या गोष्टी, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण जर तुम्ही चांगलं कार्यक्रम कुठलं तर चांगलं कार्यक्रम करत असता, आई साहेबांची गेनमाळ असो, देवाची गेनमाळ असो, त्याच्या विरुद्ध मी बळीचे मध्ये असं लिहिलेलंच नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. राहिला प्रश्न, जर तुम्ही नवसापोटी जर एखाद्याला म्हणता बकरी देतो कोंबडं देतो आणि तुमचा पूर्ण पण झाला, ते त्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये आम्ही काय बोलू शकत नाही. किती जरी समजायला गेलं की दगड आम्हालाच पडणार, ते येडं आम्हाला म्हणणार लोक, तुम्हाला नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो बळी किती प्रकारचा असतो हे मी तुम्हाला सांगितलं आहे, अजूनही सांगतो मित्रांनो. ऊस, लिंबू, अद्रक, कोहाळा हे 5 प्रकारचे बळी जर तुम्ही दिले, कुठलाही देव कुठलाही हे असो तर शांत होणार ते मित्रांनो. आणि जसं तुमचं चांगलं भरभराटी होणार आहे, गोडव्यावर कुठलाही कार्यक्रम केलेला सगळ्यात चांगला आणि शोध अस्तित्व हे चॅनल एक चॅनल असं घेऊन येत असतं की बारीक ना बारीक गोष्टी सांगण्याचं काम करत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो जीव तुडून एवढं सांगतोय तर इतरांनाही शेअर करा, देव सगळं पाहतोय आणि झटका मात्र दाखवतोय, हे मात्र लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि कमेंटमध्ये ज्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे त्या टॉपिकवरचा मला कमेंट करा. 2 दिवसात 3 दिवसात त्या टॉपिकवर रिसर्च करून माहिती काढून तुम्हाला व्हिडिओ आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत राहील, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमचा काहीच प्रश्न नसला तर अंबाबाईच्या भलं, सुरूरच्या धावज्या पाटलाच्या नावानं चांगभलं व कमांडरच्या काळूबाईच्या नावानं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.